नमस्कार, पार्लमेंट स्ट्रीटमध्ये आपलं स्वागत आहे. मी पार्थ कपोले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील केंद्र सरकारने अतिशय ऐतिहासिक आणि महत्त्वाचा असा निर्णय घेतला. तो निर्णय म्हणजे सुधारित नागरिकत्व कायदा अर्थात C A एचे नियम लागू करणे. केंद्र सरकारच्या या निर्णयामुळे आता पाकिस्तान, अफगाणिस्तान आणि बांगलादेश या भारताच्या तीन शेजारी राष्ट्रांमध्ये, तीन मु शेजारी मुस्लिम राष्ट्रांमध्ये राहणाऱ्या धार्मिक अल्पसंख्याकांचा अर्थात हिंदू, बौद्ध, जैन, शीख, पारशी आणि ख्रिश्चन या धर्मियांच्या धर्मियांना भारतीय नागरिक होण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. अफगाणिस्तान, पाकिस्तान आणि बांगलादेश या मुस्लिम बहुल देशांमध्ये जर या सहा धार्मिक अल्पसंख्याकांवर ते धार्मिक अल्पसंख्य आहेत म्हणून अत्याचार झाले असतील आणि त्यांनी एकतीस डिसेंबर दोन हजार चौदा पूर्वी त्या कारणामुळे भारतात आश्रय घेतला असेल आणि भारतात ते निर्वासित म्हणून राहत असतील तर आता त्यांना अधिकृतपणे आणि अतिशय सन्मानाने भारताचं नागरिक होता येणार आहे. मानवतेच्या दृष्टीने हा अतिशय महत्त्वाचा निर्णय आहे, कारण धार्मिक अत्याचार होणं होण्याचे प्रकार मुस्लिम बहुल देशांमध्ये अथवा मुस्लिम देशांमध्ये मोठ्या प्रमाणात घडत असतात. त्यामुळेच आज पाकिस्तानसारख्या इस्लामिक देशामध्ये औषधालाही हिंदू, बौद्ध, जैन, शीख, पारशी आणि ख्रिश्चन सापडत नाही. त्याच्यामुळे या समाजघटकांना सन्मानाने जीवन जगता यावं, आयुष्य कंठता यावं आणि आयुष्यात काहीतरी प्राप्त करता यावं याच्यासाठी मोदी सरकारने ही सोय किंवा हा अतिशय महत्त्वाचा निर्णय त्यांच्यासाठी घेतला आहे. अर्थातच लोकसभा निवडणूक तोंडावर असल्याने अनेक आता आरोप होतील मोदी सरकारवर की निवडणुका तोंडावर असल्याने मोदी सरकारने हा निर्णय घेतला आहे, पण वास्तवात तसं नाही आहे. सगळ्यात आधी मोदी सरकारने आपल्या पहिल्या कार्यकाळात म्हणजे दोन हजार सोळा सालीच या संबंधातलं विधेयक संसदेत मांडलं होतं. त्याच्यानंतर दोन हजार एकोणीस सालच्या आपल्या लोकसभा निवडणुकीच्या जाहीरनाम्यामध्ये सुद्धा भाजपने C A A लागू करू असं अतिशय स्पष्टपणे म्हटलं होतं. दोन हजार एकोणीस साली जेव्हा मोदी सरकार दुसऱ्यांदा सत्तेत आलं तेव्हा केंद्रीय गृह आणि सहकार मंत्री अमित शहा यांनी C A एचा विषय हाती घेतला आणि C A A लागू करायचा याचा चंग मनाशी बांधला. त्याच्यानंतर मग भाजपने त्याच्यानंतर मग केंद्र सरकारने, भाजप सरकारने दहा डिसेंबर दोन हजार एकोणीस रोजी प्रथम लोकसभेत हे विधेयक मांडलं आणि ते मंजूर करवून घेतलं. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे अकरा डिसेंबर दोन हजार एकोणीस रोजी राज्यसभेत हे विधेयक मांडलं. त्यावर सविस्तर अगदी मध्यरात्रीपर्यंत चर्चा झाली आणि हे विधेयक मंजूर झालं. त्याच्यानंतर बारा डिसेंबर दोन हजार एकोणीस रोजी संसदेने मंजूर केलेल्या विधेयकावर राष्ट्रपतींची स्वाक्षरी झाली आणि हा कायदा लागू झाला.
या दरम्यान लोकसभेच्या दोन्ही लोकसभा आणि राज्यसभेमध्ये केंद्रीय गृह आणि सहकार मंत्री अमित शहा यांनी अगदी मध्यरात्रीपर्यंत झालेल्या चर्चे चर्चेला सविस्तर उत्तर देऊन या कायद्यासंदर्भातले सगळे अपप्रचार असतील किंवा सगळ्या शंका असतील त्या खोडून काढल्या होत्या. पण कायदा लोकसभेत मंजूर झाला, राज्यसभेत मंजूर झाला, त्याच्यावर राज्यपा राज राष्ट्रपतींची स्वाक्षरीही झाली. त्याच्यानंतर हा कायदा लागू झाला असं झालं नाही. त्याच्यामध्ये मध्ये किमान साडेचार ते पाच वर्षाचा कार्यकाळ गेला. या दरम्यान या कायद्याला विरोध करण्यात करण्याला सुरुवात झाली. त्याच्यासाठी काँग्रेससह देशातल्या विरोधी पक्षांनी या कायद्यामुळे देशातल्या मुस्लिमांचं नागरिकत्व काढून घेतलं जाईल असा अतिशय गलिच्छ आणि खालच्या दर्जाचा अपप्रचार करायला सुरुवात केली. त्याला अनेक <clears throat> मुस्लिमांच्या अनेक धार्मिक संघटनांनीही साथ दिली. त्याच्यातूनच मग दिल्लीमध्ये दोन हजार एकोणीसच्या डिसेंबरमध्ये शाहीन बागेत, दिल्लीतल्या शाहीन बागेत एक तमाशा बसवण्यात आला. याच्यामध्ये देशभरातून आणि दिल्लीतूनही मुस्लिमांना जमा करण्यात आलं आणि केंद्र सरकार आणि अर्थात मोदी सरकार आता तुमचं नागरिकत्व काढून घेणार आहे असा अपप्रचार करायला सुरुवात झाली. हे विष इतक्या मोठ्या प्रमाणात भिनलं होतं की तब्बल दीड ते दोन महिने दिल्लीतल्या शाहीन बागेमध्ये हे आंदोलन सुरू होतं आणि त्याची परिणिती अखेर दिल्लीतल्या दंगलीमध्ये झाली. म्हणजे तुम्ही कल्पना करा, जो कायदा नागरिकत्व काढून घेणारा नाही तर काढून देणारा आहे, त्याच्याबद्दल इतकं बेमालूमपणे खोटं पसरवण्यात आलं आणि त्याच्यामुळे देशाच्या राजधानीमध्ये दंगल झाली आणि तब्बल दोन ते तीन दिवस दिल्ली अक्षरशः जळत होती. याच्यामध्ये असामाजिक तत्व जेवढे होते तेवढेच अगदी जबाबदार म्हणावे असे राजकीय नेतेसुद्धा होते. Maharashtra चं मुख्यमंत्रीपद भूषवलेले आणि देशाचं संरक्षण मंत्रीपद भूषवलेले देशातले अतिशय ज्येष्ठ नेते, जे याच्यापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे संस्थापकही होते, जो पक्ष आता त्यांच्या पुतण्यानेच त्यांच्याकडून हिसकावून घेतला आहे, तर अशा Sharad Pawar आंनी याच्याबद्दल एक अतिशय दिशाभूल करणारं ट्विट केलं होतं. आठ मार्च दोन हजार वीस रोजी संध्याकाळी सात वाजून अकरा मिनिटांनी केलेल्या ट्विटमध्ये Sharad Pawar म्हणतात, आखाती देशांमध्ये पन्नास टक्के भारतीय दिसतात, गेले ते कायमचे राहत नाही, दोन पैसे मिळवून ते पुन्हा परत येतात. मात्र अशा परत येणाऱ्यांची गटवारी करून त्याचा कायदा पार्लमेंटमध्ये केला. हिंदू, शीख, पारशी, ख्रिश्चन, बौद्ध, जैन यांना परदेशातून येण्याची परवानगी दिली आणि केवळ मुस्लिम समाज यातून वगळण्यात आला. जे तुम्ही कल्पना करू शकता की अशा प्रकारची दिशाभूल Sharad Pawar आंसारख्या ज्येष्ठ नेत्याने केली, ज्याला प्रशासनाचा दीर्घकाळ अनुभव आहे, जो समाजकारणामध्ये दीर्घकाळ आहे आणि राजकारणातही दीर्घकाळ आहे.
मात्र केंद्र सरकारतर्फे पंतप्रधान नरेंद्र मोदी असोत, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा असोत किंवा अन्य केंद्रीय मंत्री असोत, भाजपचे खासदार असोत, आमदार असोत, लोकप्रतिनिधी असोत, यांनी सुधारित नागरिकत्व कायद्यामुळे कोणाचंही नागरिकत्व काढून घेणार नाही, उलट नागरिकत्व प्रदान केलं जाईल पीडित लोकांना, हे वारंवार स्पष्ट केलं होतं. अर्थात या अपप्रचाराला जनतेनेही फार महत्त्व दिलं नाही आणि कदाचित मुस्लिमांच्याही एका गटाला हे पटलं की हा कायदा आपल्या विरोधात नाही आहे, त्याच्यामुळे त्याचा विरोधही हळूहळू मावळला आणि आज अखेर मोदी सरकारने याचे नियम लागू करून हिंदू, शीख, ख्रिश्चन, बौद्ध, पारशी या समाजगटांना खूप मोठा दिलासा दिला आहे. त्यामुळे मोदी सरकारच्या ऐतिहासिक कार्यामध्ये C A एचा समावेश होणार झाला आहे, यात कोणतीही शंका नाही.